राम राम मित्रांनो, आपण बघणार आहोत की शंभर रुपयाचा पहिल्या फवारणीला एक्स्ट्रा खर्च करून आपण आपल्या सोयाबीनच्या झाडाची जास्तीत जास्त वास वाढ कशी करून घेणार आहोत. जास्त फांद्या, जास्त फुले, जास्त शेंगा. सर्वप्रथम फांद्यावरच आपल्याला नियंत्रण करावं लागेल. तर मित्रांनो, आपल्या सोयाबीनच्या जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला शंभर रुपयाचा एक्स्ट्रा खर्च करायचा आहे. जे काय आपण पहिली फवारणी करतो की नाही, बुरशीनाशक कीटकनाशक सोबतच हे आपल्याला फवारायचं आहे मित्रांनो. तर आपल्याला बारा एकसष्ट झिरोचा स्प्रे घ्यायचा आहे. याच्यामध्ये नत्र कमी प्रमाणात राहते आणि स्फुरद आणि पालाची मात्रा याच्यात असते मित्रांनो. याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या झाडाला जास्तीत जास्त फांद्या होतात आणि याच्या मुळीचा विकास चांगला होतो आणि मुळीला अन्न ग्रहण करण्यासाठी चांगली क्षमता तयार होते आणि आपण जे काही खत टाकतो सर्व आपल्या सोयाबीन पिकाला मिळते आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फायदा दिसून येतो. जास्त फांद्या, जास्त फुलं, जास्त शेंगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि पहिल्या फवारणीला तुम्ही रसशोषक किड्याची फवारणी आणि बुरशीनाशकची फवारणी आणि खोडाळीची फवारणी, चक्रीभुंगा करू शकता.